केज उत्तरपत्रिका जळीत प्रकरणी अखेर चौदा कर्मचारी निलंबीत. गेली चार दिवसापासून बीड जिल्हा केज येथील पेपर जळीत प्रकरणापासून चर्चेमध्ये आलेला पाहायला मिळतो. यामध्ये गट शिक्षण कार्यालयामध्ये चार दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित होता, तर मग शॉर्ट सर्किट झाले कसे, ते अशक्य आहे. त्यामुळे पालकांना वेगवेगळा संशय येताना आपल्याला पाहायला मिळतो. ज्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जळाल्या त्यांचे काय होणार, यांची फेर तपासणी होणार का फेर परीक्षा होणार आणि विद्यार्थी या गोष्टीला सामोरे कसे जाणार, असे अनेक प्रश्न पालकाच्या मनामध्ये निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आग कशी लावली आणि कुणी लावली याचा शोध घेणार कसा?
आणि तीन तारखेला जी बी ओ ऑफिसमध्ये आपल्या घटना झाली, म्हणजे सगळ्यांना माहीतच असेल की दहावी व बारावीचे काही पेपर जळाले, त्यात माझाही पेपर जळाला. आता तो डबल घेण्याची शक्यता होईलच, कारण असे कोणालाही मार्क देता येत नाहीत. कोणी किती लिहिले, कोणी किती कमी लिहिले, कोणाला मार्क किती पडतील. आता आम्ही शंभर टक्क्याचं लिहिलंय ना, मग आम्हालाही शंभर टक्के पडू शकतात, परंतु ते जळाले, आता काय करणार. आता डबल पेपरही होतील, परंतु आमचं यात किती नुकसान आहे. डबल नंतर अभ्यास करायचा, तोच पेपर डबल द्यायचा. आता ही कोणामुळे झालं, का झालं, याची योग्य ती तपासणी केली पाहिजे. दोषीला आता दोषी कोणीही असू शकतो, विद्यार्थी, काही म्हणतात की विद्यार्थी असू शकतात, काही म्हणतात शिक्षक असू शकतात, कारण पेपरही तसा हार्डच होता, परंतु आम्ही पूर्ण तयारी केली होती ना. मग यासाठी माझी एक दरखास्त आहे की हे पेपर डबल न घेता, आम्हाला अभ्यासाला डबल प्रेशर न देता याची योग्य ती कारवाई करून दोषीला सजा द्यावी.
दसवीं और बारहवीं के जो बच्चे हैं उनको जल्द से जल्द न्याय मिलना चाहिए और जो दोषी है उनको पूरी सख्त से सख्त सजा मिलनी चाहिए। बस इतना चाहता हूँ।
गट शिक्षण अधिकारी कार्यालय गट साधन केंद्र या ठिकाणी दिनांक तीन तीन अठरा रोजी जे काही दहावी आणि बारावी या दोन्ही इयत्तेचे पेपर्स झालेले होते. त्या प्रश्नपत्रिका झाल्याच्या नंतर बारावी विषय बारावीच्या गणित विषयाच्या अकराशे नव्याण्णव उत्तरपत्रिका आणि व्यावसायिक अभ्यासक्रम विषय एकूण व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या एकशे आठ उत्तरपत्रिका आणि दहावीच्या मराठी विषयाच्या एकशे तेरा उत्तरपत्रिका अशा त्या गटसाधन केंद्रामध्ये सीलबंद करण्यात आल्या होत्या. आणि ते सीलबंद करून रूमला लॉक करून तिथले जे कस्टोडियन होते हे घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी धूर निघाल्याची घटना त्यांना माहिती दिली त्या घटनेची. आणि माहिती दिल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी गेले तर त्यावेळी ह्या उत्तरपत्रिका त्या ठिकाणी जळालेल्या आहेत. आणि त्या उत्तरपत्रिका जळाल्यानंतर आम्हाला तिथले परिरक्षक जे आहेत गट शिक्षण अधिकारी कार्यालय परिरक्षक म्हणून ज्यांची नियुक्ती केली बळीराम दगडू ढवळे यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे. त्यावर अकस्मात जळीत दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याची माहिती मिळताच आम्ही जाऊन त्या घटनेचा घटनास्थळ पंचनामा केला आणि त्यांचे त्या ठिकाणी एकूण चौदा कर्मचाऱ्यांवर त्या गट गट साधन केंद्रामध्ये जबाबदारी दिलेली होती. त्या चौदा कर्मचाऱ्यांची आम्ही विचारपूस करणार आहोत आणि चौकशी अंती नेमकी आग कशाने लागली या हे आपल्याला चौकशी अंती निष्पन्न होईल.
याच गट साधन केंद्रामध्ये दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या तेराशे उत्तरपत्रिका या ठिकाणी जळून खाक झाल्या होत्या. विद्यार्थ्यांना आज मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक त्रास या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. सर्व विद्यार्थ्यांच्या परीक्षेवर त्याचा दूरगामी परिणाम नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. तरी जिल्हा परिषदचे माननीय सी ओ यांनी विद्यार्थ्यांना भयमुक्त अशा पद्धतीने परीक्षेला सामोरे जावं असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. आमचे केज प्रतिनिधी अर्षद शेख सह श्रीराम तांदळे, केज. मित्रांनो, I B N जनमत न्यूजला लाईक करायला व सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा I B N. जनमत.